Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा मसाला व्हेज पुलाव कसा करायचा ते पाहणार आहे. हा एकदम सुगंधानेच खावासा वाटणारा असा होतो, एकदम सुगंध छान येतोय बघा, एकदम मस्त असा येतोय. आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचा पण एकदम छानच होणार आहे मसाला व्हेज पुलाव, एकदम छान असा होतो बघा, सुगंध छान येतोय. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वप्रथम बघा इथे मी दोन वाटी लांब दाण्याचा लांबडा असा बासमती तांदूळ दोन वाटी दहा मिनटं भिजत घातला होता. आता आपल्याला हा पंधरा मिनटं भिजवून घ्यायचा आहे. आता आपला तांदूळ भिजते तोवर दुसरी तयारी करूया. आपण वाटण करून घेणार आहे. त्यासाठी इथे बघा मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ पुदिन्याची पाने आणि एक इंच आलं असं हे वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून झालेलं आहे. आता आपण इथे बघा कढई गरम करत ठेवलेले आहे, त्यात पाच ते सहा टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं गरम झाले त्याच्यामध्ये मी दहा ते बारा काजूचे तुकडे घेतलेले आहेत. बघा काजू, आता काजू आपल्याला छान असा गोल्डन कलरवर छान असा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं असा छान परतला की त्याचा छान असा फ्लेवर येतो बघा. छान असा आपला काजू परतलेला आहे. इथे मी सगळे मसाले जे वापरलेले आहेत त्याचं प्रमाण आणि साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. काजू आपला छान असा परतलेला आहे बघा, छान असा गोल्डन कलरवर छान असा परतलेला आहे. रंग बघा किती छान आलेला आहे. आता आपण काजू काढून घेणार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते बघा. काजू काढून घेतले घेतलेला आहे बघा असा. त्याच तेलामध्ये आपण मी शंभर ग्राम पनीर घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि छान असं बघा पनीर मी पनीर छान असं बघा बघा पनीर अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. पनीर मी घालून घेते तेलामध्ये आणि छान असं पनीर घालून घेतलेलं आहे. त्यावर आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं. पनीरवर परतताना मीठ घालायचं म्हणजे ते आळणी लागत नाही. आणि मीठ घातल्यानंतर असं छान असं ते गोल्डन कलरवर आपल्याला पनीर परतून घ्यायचं आहे बघा. पनीर इथं छान असं बघा गोल्डन कलरवर छान असं परतलेलं आहे, फ्राय झालेलं आहे. आता काढून घेऊया. इथे मी सगळं पनीर काढून घेतलेलं आहे.
त्याच तेलामध्ये आपण आता फोडणी देऊन घेणार आहे. त्यात काही खडे मसाले घालूया. दोन तमालपत्र, एक दालचिनी, चार हिरवी वेलची आणि तीन ते चार लवंग आणि तीन ते चार मिरे आणि एक चमचा जिरे असं मी घेतले होतं. तर खडे मसाले पण आपण छान असे पाच ते दहा सेकंद परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतल्या होत्या. हिरवी मिरची पण दोन मिनटं परतून घ्यायची आहे. मिरची आपली परतून झालेली आहे. त्यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. बघा अशा पद्धतीने कांदा छान असा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो असे उभे आणि थोडे जाडसरच असे चिरून घेतलेले आहे टोमॅटो. टोमॅटो जादा पातळ चिरायचे नाही, थोडे अशा पद्धतीने चिरून घ्यायचे, ते छान लागतात पुलावमध्ये. बघा टोमॅटो पण आपल्याला छान असा दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला छान असा परतलेला आहे बघा अशा पद्धतीने. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे दही घालते. दही घालायचं बघा दोन चमचे. हे दही आंबट नाही, ताजं दही आहे घरी बनवलेलं. दही आंबट नसावं, ताजंच दही घालायचं. दही याच्यामुळे घालायचं, दह्यामुळे भात आपला मऊ छान असा शिजतो, अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही. त्यामुळे दोन दोन चमचे दही वापरायचं. बघा इथे छान असं दही पण आपलं हे झालेलं आहे. आणि दही घातल्यानंतर मी जे आपण वाटण केलं होतं ते त्यानंतर ते घालायचं. आलं, पुदिना आणि लसूण ते मी याच्यामध्ये घालून दोन मिनटं परतून घेतलेलं आहे दही घातल्यानंतर. सॉरी, ते शूट झालं नाही. आता त्याच्यानंतर वाटण आपलं छान परतल्यानंतर आपण सुके मसाले घालायचे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून एक टीस्पून मी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून मी इथे धनेपूड आणि अर्धा टीस्पून जिरेपूड घातलेले आहे. मसाले पण आपण छान असे परतून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इथे वाटाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, एक मी सिमला मिरची घेतलेली आहे, एक इथे मी गाजर घेतलेला आहे आणि थोडेसे फरसबी घेतलेले आहेत. हे पण आपल्याला छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर बघा मीठ घालायचं. भाज्यांचं मीठ घालून आपण हे मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा मी ते एक मीडियम आकाराचा बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, तो पण घालून घेते. मोठे मोठे पीस केलेले आहेत बटाट्याचे, एक मीडियम आकाराचा बटाटा. आता छान असं हे बटाटा घालून पण आपण ह्या भाज्या आपल्याला तीन ते चार मिनटं परतून घ्यायच्या आहेत. बघा मी मसाल्यांबरोबर भाज्या तीन ते चार मिनटं परतलेल्या आहेत आणि भाज्या परतल्यानंतर
फ्राय केलेलं पनीर.
भाज्या परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पनीर घालून छान असं एक मिनटं परतून घ्यायचं आहे. मी इथे बघा पनीर घालून छान असं एक मिनटं परतून घेतलेलं आहे. छान असं हे पनीर पण याबरोबर एक मिनटं परतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण आता जे भिजवत ठेवले होते तांदूळ ते घालायचे. मी तांदळातलं सगळं पाणी नितळून घेतलेलं आहे. तांदळातलं पाणी नितळूनच नंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचा आहे. बघा पूर्ण तांदळातलं पाणी नितळून मी तांदूळ पूर्ण घातलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असं मिक्स करायचं हळूहळू, नाहीतर तुटू शकतो. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी या वाटीने दोन वाटी तांदूळ घेतला होता. या वाटीने दोन वाटी तांदूळ घेतला होता, त्या वाटीने मी चार वाटी पाणी घालते. म्हणजे दोन वाटी पाणी तांदूळ असेल तर चार वाटी पाणी. जर तुम्ही हा भात कुकरमध्ये करताय तर दोन वाटी तांदळाला तीन वाटी पाणी घाला. आता इथे मी चार वाटी या वाटीने पाणी घातलेलं आहे. दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी घातलेलं आहे. त्याच्यावर आता इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे दीड चमचा. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला दीड चमचा घालू शकता. बिर्याणी मसाला घातल्यानंतर मी याच्यावर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान असं हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला आता आपल्याला गॅस मोठा करून उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे, लो केलेला आहे. आणि त्याच्यावर आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. इथे बघा बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली. गॅसची फ्लेम लोच केलेली आहे. आता कोथिंबीर छान अशी मिक्स करून याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनटं हा भात आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा पण मध्ये हलवून घ्यायचा आहे. बघा आठ ते नऊ मिनिटानंतर मी मध्ये एक वेळ हलवलं होतं. आणि आठ ते नऊ मिनिटानंतर बघा आपला भात एकदम शिजलेला आहे मस्त असा. बघा पुलाव छान असा तयार झालेला आहे. एक ना एक आपला तांदूळ असा छान असा शिजलेला आहे, अजिबात चिवट चिकट झालेला नाही, सुटसुटीत एकदम छान असा झालेला आहे. मस्त असा आपला व्हेज मसाला पुलाव छान असा झालेला आहे. आता याच्यावर मी गॅस बंद केलेला आहे. आता आपला पुलाव तयार झाला आहे. त्याच्यावर मी आता बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. मस्त असं बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आणि इथे बघा मी तूप घालते दोन चमचे. छान असं तूप घालायचं म्हणजे छान स्वाद येतो पुलावमध्ये. बघा इथे दोन चमचे छान असं मी तूप घातलेलं आहे. आणि आपण आता गॅस बंद केलेला आहे. छान असं मिक्स करून आता याच्यावर झाकण ठेवून ठेवणार आहे मी. गॅस बंद केलेला आहे. बंद केल्यानंतर याला आपण झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची छान अशी, म्हणजे तुपाचा फ्लेवर आपल्या पुलावमध्ये उतरतो. बघा मी दहा मिनिटानंतर बघा छान असा झाकून ठेवला होता. त्यानंतर बघा आता पुलाव एकदम छान असा झालेला आहे. सुगंध छान दरवळतो आहे, सुगंध छान येतोय बघा मस्त असा पुलावचा. आणि एकदम सुटसुटीत एकदम छान असा आपला मसाला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचा पण पुलाव एकदम छान होईल बघा, मस्त होईल एकदम सुटसुटीत आणि सुगंध तर एकदम मस्त येतोय बघा. आणि तुमचा पण छान असा पद्धतीने होईल. आणि मस्त अशी रेसिपी आहे बघा. तुम्हाला तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये असा बनवू शकता किंवा छान असा बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.